आज तुम्हाला दोन लग्न पाहायला मिळणार आहेत, कारण एकाच दिवशी दोन लग्न असल्यामुळे तुम्हाला लग्न दोन पाहायला मिळणार आहेत. तर हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलेली आहे लग्नाला, म्हणजेच आहोंच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, चुलत दिराचं लग्न आहे. त्या लग्नासाठी गडबमध्ये आलेली आहे. तर हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका. आगरी स्टाईलमध्ये कशा पद्धतीने लग्न होतो हे नक्की पहा. आलो आलो आलो. मग तिची म्हणजे तिची हे काढ. आम्हाला उशीर झालेला आहे लग्नाला, कारण की लग्नामध्ये पोचताना आम्हाला लागली होती गाडीमध्ये ट्रॅफिक. तर त्यामुळे रस्त्यावरती ट्रॅफिक असल्यामुळे आम्हाला थोडं पोचायला वेळ झाला, पण आम्हाला अक्षदा पूर्ण मिळालेल्या आहेत, नाचण्याचा आम्हाला चान्स मिळालेला नाही आहे. तर आत्ता लग्न लागलेलं आहे आणि नवरा नवरी एकमेकांना मस्त अशी हार घालत आहेत, म्हणजे वरमाला घालत आहेत. तर आता इथे आमच्या आगरी पद्धतीमध्ये जशा पद्धतीने लग्न होतो ते झालेलं आहे आणि आता जात आहेत वरती सप्तपदीला. तर आता सप्तपदीसाठी नवरा नवरी वरती जाताना तुम्हाला दिसत आहे. तर हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका शेवटपर्यंत. तर ही आहे नवरा नवरी गडबची, म्हणजे गडबला जो लग्न होता तिथलं. आणि परत पुढच्या अजून पुढे शेवटला बघितला तर पेणची नवरा नवरी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर असे दोन आपले लग्न आज पाहायचे आहेत. बसली तू कसं थांबलं तिथे?
मला सुखान नांदाया पाठविली गो, आडवा डोंगर मधी ग, आई माहेरा येऊ
नवरा बसला होता त्या मंडपात आहे. धन्यवाद.
बाबा माहेरा येऊ कशी ग, आडवा डोंगर मधी र, भावा माहेरा येऊ कशी र.
थोडंसं वाढा, थोडंसं थोडंसं, बस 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 बस.
चक्कर आली दादाला, चक्कर आली. मग काय केलं त्याला? आ? आता पल्ला, चक्कर आली तर पल्ला तो दादा. त्याला काय झालं? आ? दादा पल्ला. नमस्कार, आता एका दुसऱ्या लग्नाला आलेलो आहोत. एक लग्न लावून आलं ह्यांच्या मामाचं आणि आता आलेलो आहोत ताईच्या जावेच्या मुलीचं लग्न आहे, तर त्यासाठी इकडे पेणमध्येच लग्नासाठी आलेलो आहोत आम्ही हॉलमध्ये. लग्न लागून झालेलं आहे पण पोचलो उशिरा, कारण पॅकेट टाकायचं होतं म्हणून आलेलो आहोत उशिरा. नवरीचा मध्ये फोटो काढते ओवी.